आज आपण काजू कतली बनवणार आहोत अगदी गॅस न वापरता. तर त्यासाठी इथे साहित्य घेतलं आहे. काजू आहेत हे 250 ग्राम, पिठी साखर साधारण अर्धी वाटी लागेल आपल्याला, अर्धी वाटी मिल्क पावडर घेतली आहे, 1 चमच तूप लागेल, थोडीशी वेलची पूड किंवा इसेन्स घेऊ शकता आणि 1 किंवा 2 चम्मच दूध लागेल. बस एवढंच साहित्य आहे. पण एवढ्याच साहित्यामध्ये छान अशी काजू कतली होणार आहे. तर आपण सर्वात आधी हे जे काजू आहेत ते या मिक्सरच्या जारमध्ये बारीक पावडर बनवून घ्यायची आहे. पावडर कशी बनवायची, मी आता हे थोडा वेळ फ्रीजमध्ये ठेवले होते काजू आणि जेव्हा आपण मिक्सरवर फिरवतो तर चालू बंद करायचा मिक्सर, म्हणजे एकसारखं नाही फिरवायचं. एकसारखं फिरवलं तर या काजूचा गोळा तयार होईल, त्यातलं तेल बाहेर येईल. तर तसं न करता चालू बंद करून फिरवून घ्यायचं आहे, म्हणजे छान अशी मऊसूत आपली पावडर तयार होते. तर आपण ही काजूची पावडर बनवून घेतली आहे. आता ही आपण चाळून घेऊ. आणि ही पावडर बनवता वेळेस मिक्सरचं भांडं जे आहे ते गरम नाही होऊ द्यायचं. मिक्सरचं भांडं जरी गरम झालं तरी त्याचा गोळा तयार होतो काजूचा. तर हे सर्व आपण चाळून घेऊ पावडर. तर काजू पावडर आपण चाळून घेतली आहे. आता यामध्ये टाकायची आहे मिल्क पावडर, अर्धी वाटी टाकायची. आपण 250 ग्राम एवढे काजू घेतले आहे, म्हणजे ह्या वाटीने वाटी भरून घेतले आहे. तर त्यासाठी अर्धी वाटी एवढी मिल्क पावडर वापरायची आहे. अर्धी वाटीच पिठी साखर घ्यायची, कारण मिल्क पावडरही गोड असते. तुम्हाला गोड जास्त आवडत असेल तर पिठी साखर थोडी जास्त टाका. आता यामध्ये वेलची पावडर टाकून घेऊ थोडीशी, अगदी थोडीशीच टाकायची आहे. वेलची पावडरच्या ऐवजी तुम्ही इसेन्स वापरू शकता, तुम्हाला जो आवडते तो. मिक्स करून घ्यायचं आहे.
आता यामध्ये 1 चम्मच साजूक तूप टाकायचं. 1 चम्मच तूप टाकल्यामुळे काजू कतलीला छान चकाकी येते, त्यासाठी तूप टाकायचं आहे. आणि आता हे सर्व आपण हाताने मिक्स करून घ्यायचं. त्यापूर्वी अगदी 1 चम्मच एवढं दूध टाकायचं. दूध एकदम नका टाकू, अंदाजानेच टाका, कारण दूध अगदी कमी लागते. आता ह्याचा ना आपण गोळा तयार करून घेऊ. तर ह्या असा गोळा मळून घ्यायचा आहे. आता आपण या पोळपाटावरती ही एक पॉलिथिन घ्यायची आहे, स्वच्छ पॉलिथिन घ्यायची, त्याला तूप लावायचं थोडंसं, म्हणजे जे हे काजू कतलीचं पीठ आहे ते चिकटणार नाही याला. तुमच्याकडे सिल्वर पेपर असेल तोही घेऊ शकता. आणि हे याच्यावर ठेवून द्यायचं. आधी थोडंसं हाताने आपण प्रेस करून घेणार आहोत. आता आपण वरूनही हा पेपर ठेवायचा आहे आणि लाटण्याने हे लाटून घ्यायचं. तर तुम्हाला किती जाड किंवा पातळ काजू कतली बनवायची तसं लाटून घ्यायचं आहे. हे पॉलिथिन शीट घेतल्यामुळे काय होते, चिकटत नाही आहे. डायरेक्ट पोळपाटावर लाटायला गेलं तर हे चिटकू शकते. तर हे असं आपण लाटून घेतलं आहे. तुम्ही पाहू शकता अजिबात चिटकलेली नाही आहे पॉलिथिनला. आता याच्या कडा आपण कट करून घेऊ, कारण ते दिसायला बऱ्या नाही दिसत. साईडच्या ह्या कडा कापून घ्यायच्या. तर आता आपण काजू कतलीचा आकार देऊन घेऊ आधी.
असं तिरकस काप द्यायचे आहेत, चिरा म्हणजे. आपण आता असे दिले, आता अशा चिरा द्यायच्या आहेत. तर आपण कट करून घेतले आहेत. याच्यावर तुम्ही चांदीचा वर्ख लावू शकता, खूप छान दिसतो दिसायला. आणि हे पहा, आपलं पाक न बनवता इतक्या सोप्या पद्धतीने काजू कतली तयार होते. आपण ह्या काढून घेऊ डिशमध्ये. आणि खायला तर इतकीच भारी लागते की खूपच छान. तुम्ही केल्याच्या नंतरच तुम्हाला याची टेस्ट कळेल, खूप छान लागते. तर आपले हे पाक न बनवता, गॅस न पेटवता चविष्ट अशी काजू कतली तयार आहे. ही कशी झाली नक्कीच कमेंट करून कळवा. आणि हो, व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर करा. अजून चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. परत भेटू आपण अशाच छोट्याशा साध्याशा रेसिपीसह.